नमस्कार. आज नारळी पौर्णिमा निमित्त पद्मशाली समाजाचे कुलदैवत भगवान श्री मार्कंडे महामुनींचा रथोत्सव निघतो. हा रथोत्सव निरंतर पिढीनपिढी हा आमचा परंपरा आहे. हा परंपरेला अनेक गावी म्हणजे सोलापुरातून मुंबईला गेलेले असतील, हैदराबादला, बाहेरगावी कामाला गेलेले प्रत्येकजण आवर्जून आपल्या कुलदैवताच्या दर्शनासाठी आज आवर्जून सोलापूरला येत असतात. हा आमचं भाग्य आहे. नारळी पौर्णिमानिमित्त सगळ्या बंधूंशी आमचं भेट होतो व आमचा भगवानाचा रथोत्सवात आम्ही भव्य दिव्य हा समाजातील प्रत्येक नागरिक सहभागी झाल्यावर हा दर्शन बघून आमच्या आत्मेला समाधान वाटतो की बाबा हा परंपरा अजून रूढी असंच चालत राहिला पाहिजे. निरंतर पिढीनपिढी अजून याची प्रगती झाली पाहिजे. मार्कंडेय पुराण हा जगातील प्रत्येक माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे, हीच मी प्रभू मार्कंडेय चरणी प्रार्थना करतो व आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो नारळी पौर्णिमेच्या पुढे.